नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा राजभोई. आज मी इथे घेऊन आलेली आहे एक गोष्ट, तिला नाही का जगण्याचा अधिकार. ही गोष्ट आहे 8 मार्चच्या आसपासची. 8 मार्च 2024 अगदी दणक्यात साजरा केला. Inspire inclusion अशी हॅशटॅग घेऊन स्टाफसोबत फोटो देखील काढले मी. 2-3 ठिकाणी मला स्त्री आरोग्यावरती बोलण्याचं आमंत्रणही होतं, त्यामुळे इतर दिवसांपेक्षा हा दिवस थोडा अगदी जास्त बिझी गेला आणि उगाचच फिलिंग ग्रेट असंही थोडंसं वाटतं. तोच 9 मार्च उजाडला देखील, कालचाच सूर्य, रोजचीच सकाळ. आणि त्या दिवशी OPDमध्ये एक माता माऊली आली. वय वर्ष 38, पहिले 3 सीझर होते, तिन्ही मुली. त्यातील पहिली मुलगी 11 महिन्याची असताना हृदयामध्ये छिद्र असल्यामुळं वारली. साधारण तिचं तेव्हा वय होतं 11 महिन्याचं. त्याच्यानंतर तिला 2 मुली झाल्या, एकीचं वय 16, एकीचं 9. ती आली, समोर बसली आणि म्हणाली, मॅडम आम्हाला परत चान्स घ्यायचा आहे, आम्ही बरेच दिवस प्रयत्न करत आहोत पण प्रेग्नन्सी राहत नाही. मी एक मोठा श्वास घेऊन म्हणाले, अगं 2 मुली आहेत ना बाळा तुला, कशाला अजून प्रयत्न करतेस? चौथं सीझर म्हणजे परत केवढा मोठा त्रास. तुझं वय 38 आहे, बाळामध्ये व्यंग येऊ शकतं, प्रेग्नन्सीमधला रिस्क वाढतात, अबॉर्शनची रिस्क वाढते, अगदी प्रेग्नन्सी धोकादायक सुद्धा ठरू शकते. हे सगळं माझं रामायण सुरू असताना ती फक्त नकारार्थी मान हलवत होती. माझं सगळं बोलणं संपल्यानंतर ती म्हणाली, मॅडम मी एकत्र कुटुंबामध्ये राहते, मला जो त्रास होतो, मला मुलगा नाही म्हणून माझ्या नवऱ्याला तसेच माझ्या मुलींना जो त्रास होतोय त्यापेक्षा कितीतरी पटींनी चौथ्या सिझेरियनचा त्रास नक्की कमी असणार आहे. आणि जर माझ्या आत्ता असण्याचाच जर उपयोग नसेल तर त्या त्रासामध्ये मी गेले तर ते मी बलिदान समजेन. हे ऐकून मी मात्र स्तब्ध होते. तिच्या मनाची घालमेल, नैराश्य बघून मी कासावीस झाले होते. पण ती पुढे बोलतच होती, मॅडम घरात एखादी छोटी गोष्ट आणली की घरचे माझ्या मुलींना देत नाहीत, जावेच्या मुलाला देतात. मला रोज ऐकावे लागते, हिला मुलगा नाही, हिला मुलगा नाही. मी जावेच्या मुलाला जवळ घेतले किंवा त्याच्याकडे बघितले तर ते आजारी पडते असे म्हणून त्या बाळावरती माझी सावली देखील पडू देत नाहीत मॅडम.
मला माझ्या गावात फक्त 2 मुली आहेत म्हणून हळदी कुंकवाला बोलवत नाहीत. नवीन लग्न झालेली मुलगी परत आलेली असेल तर तिच्या हळदी कुंकवाला देखील नाही, कारण माझी सावली तिच्यावरती पडेल. मॅडम, डोहाळे जेवण हे तर माझ्यासाठी निश्चितच. तिच्या जीवाचा आकांत मी फक्त ऐकत होते. मध्येच माझ्या मनात आले सुद्धा, इतकी वाईट आज लोक आहेत, म्हणजे 1-2 माणसं घरातील असा विचार करत असतील, अख्खं गावच हिच्या विरोधात कसं वागत असेल की हिच्या मनाचेच हे खेळ आहेत. पण तिचा तो त्रागा राग मला तसा विचार करू देत नव्हता. कुठेतरी हा संवाद संपावा म्हणून मी तिला म्हणाले, आणि चौथीही मुलगीच झाली तर ग? स्पष्टपणे म्हणाली, तो मॅडम माझ्या नशिबाचा भाग, पण मी जीवात जीव असेपर्यंत प्रयत्न करणार. अजून एक तिला प्रश्न विचारला, अगं हे कुठेतरी थांबायला हवं, आपण आपल्यापासून सुरू करणं गरजेचं आहे. तुझ्या मुलींच्या बाबतीत हे असं झालं तर? ती म्हणाली, मॅडम मी माझ्या दोन्ही मुलींना खूप शिकवणार, शिकल्या तर नाही यायचं हे वाट्याला. उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून एक प्रश्न विचारला, तुझं किती शिक्षण झालं? म्हणाली 12वी. पहिलीच व्हिजिट होती. मी थांब, स्टॉप ट्रीटमेंट हाच पर्याय देऊन तिला पाठवलं. तिला तो पर्याय पटलेला नाहीये हे देखील मी तिच्या चेहऱ्यावरून मला जाणवलेलं होतं. ती परत येईल नाही येईल, कुठेतरी दुसरीकडे प्रयत्न करेल, पण माझं मन मात्र उदास होतं. 21व्या शतकामध्ये छोट्याशा गावामध्ये एक रणरागिणी गरज नसलेलं युद्ध लढत होती आणि तेही स्वतःशी लढत होती. ते तिनं नक्की लढायला हवं, समाजाशी लढायला हवं, घरच्यांशी लढायला हवं, त्या विचाराविरुद्ध लढायला हवं की ज्या गोष्टींनी गेली 18-19 वर्ष ती जगलेलीच नाहीये. तिनं जगायला हवं स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी, आणि तिने लढायला हवं स्वतःसाठी, पण स्वतः विरुद्ध नव्हे. शासनाची सुकन्या योजना, भाग्यश्री योजना मदत करतही असतील, पण ह्यावरती भाष्य केलं गेलं पाहिजे. माझ्या मनात आलं, कोरोनासारखा विषाणू सुद्धा 2-1 वर्षामध्ये आपण संपवू शकतो, तर मुलगी नको हा विचार लोकांच्या डोक्यात वर्षानुवर्ष घर का करून बसलेला आहे? तुम्हाला एक मुलगीच का? तुम्हाला दोन्हीही मुलीच का? तिसरा चान्स घेताय का? काय मग पेढे कधी देणार? ह्या प्रश्नांनाच जर समाज मनाने हद्दपार केलं आणि प्रत्येकाने स्वजबाबदारी ओळखली तर कदाचित उद्याचा सूर्य खराखुरा महिला दिन साजरा करेल असं मला वाटतं.
मुलगी कालही नको होती, आजही नकोच आहे. निसर्गाने जरी भेद केला नाही तरी समाजाने केला आहे आणि हे कुठेतरी थांबायला हवं. माणूस म्हणून जगायला हवं आणि माणूस म्हणून जगूयात, कारण तिलाही जगण्याचा हक्क आहे. धन्यवाद.